नमस्कार सर्वांना. जिंतूरपासून 15 किलोमीटर अंतरावर असलेलं येलदरी धरण आज आपण तिथून संदेश देणार होतो आणि तत्पूर्वी मराठवाड्यातील जे काही अति पाऊस झालेला, अतिवृष्टी झालेली आहे, काही नुकसान झालेलं आहे शेतीचं, त्याचबरोबर मानवहानी झाली, त्यामध्ये 6 जणांना देवाज्ञा झाली, त्या सर्वांनाच ही भावपूर्ण श्रद्धांजली असून पुढील आजचा अंदाजा मी तुम्हाला इथून देत आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, पुढील अंदाजा ऐका.
राम राम शेतकरी बंधूंनो, मी कराळे DR आणि आपलं karhale999 channel मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि तुम्ही शेतकरी बंधूंनो बघत असाल की आपण येलदरी धरणाच्या बाजूला जे काही गेट आहेत ते गेट कालपासून उघडलेले आहेत, कारण मराठवाड्यामधले जवळपास धरणं हे हाऊसफुल होण्याच्या मार्गावर आहेत. बऱ्याचशा धरणांचे गेट सुद्धा काढलेले आहेत आणि मागील झालेल्या पावसामुळं आपल्याकडे बरचसं असं नुकसान झालेलं आहे. परंतु शेतकरी बंधूंनो, आज तुम्ही बघत असाल की आज पावसाने थोडीशी विश्रांती घेत येणारे काही दिवस आहेत ते आपल्याला चांगलं सूर्यदर्शनाचे सर्वांना आवश्यकता आहे आणि ती सूर्यदर्शन जे आहे ते आपल्याकडे येणाऱ्या उद्याच्या 21 ऑगस्ट पासून आपल्या राज्यामध्ये परत एकदा सूर्यदर्शन होईल आणि या पावसाला विश्रांती मिळणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा संदेश तुमच्याकडे तर मी दिलेला आहे, परंतु आज संध्याकाळी 5 वाजता आपल्याकडे पश्चिम महाराष्ट्र जो काही भाग आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे काही मुंबई, ठाणे, खापोली वगैरे, पुणे वगैरे जो परिसर आहे त्या परिसरामध्ये फार जोरदार पाऊस पडणार आहे. अतिमुसळधार म्हणायला काही हरकत नाही. तसंच पश्चिम महाराष्ट्रामध्ये सातारा आणि सांगली या भागामध्ये सुद्धा आज सायंकाळी पाऊस होऊ शकतो. परंतु विदर्भातला जो काही पूर्व भाग आहे, विदर्भ आणि खानदेश जो काही आहे, खानदेश आणि विदर्भ या ठिकाणी सुद्धा या पावसाला उद्यापासून येणाऱ्या 20 तारखेपासून विश्रांती मिळणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा संदेश तुमच्यापर्यंत दिलेला आहे आणि माझे सहकारी जे आहेत हे रवी देवकर म्हणून आहेत, ते नेहमी माझ्या सोबत राहतात आणि मला या सर्व गोष्टीसाठी सहकार्य करतात, त्यांचा सुद्धा मी धन्यवाद म्हणतो. तसेच आमचे मित्र आज हे येलदरी धरणाचं जे काही पाणी आणि सौंदर्य आहे ते पाहण्यासाठी आलेले आहेत. शेख सईद म्हणून आहेत, यांचा सुद्धा स्वभाव फार चांगला आहे. तेव्हा धन्यवाद शेतकरी बंधूंनो, हा संदेश इतर शेतकऱ्यांपर्यंत आवर्जून पोहोचवा. karhale999 चॅनलला सबस्क्राईब करा. आज सायंकाळी पश्चिम महाराष्ट्रामध्ये मुंबई, ठाणे, खापोली या भागामध्ये अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. उद्यापासून आपल्याकडे पावसाला विश्रांती आहे आणि 21 तारखेपासून टोटल सूर्यदर्शन होणार आहे आपल्याकडे.